भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी माधवीताई नाईक निरंजनजी डावखरे संजयजी केळकर विक्रांतजी पाटील संदीपजी ले संजयजी वाघुले या सर्व मान्यवरांचं मी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये मनापासून स्वागत करतो बोल भारत माता की जोरदार घोषणा जोरात द्या भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये मी अमितजी सरैया यांना विनंती करतो कि त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं शरद पवार राष्ट्रवादी गटाचे हे माजी नगरसेवक आहेत ठाणे महापालिकेमध्ये मी अमितजींना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी आदरणीय रविभवनच्या नेतृत्वामध्ये त्यांनी पक्ष करावा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टी सो। त्यांच्या सोबत श्री महेंद्रजी इथापे वॉर्ड क्रमांक चौदाचे अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट श्री निनाद रांगणकर निनाद रांगणकर वार्ड क्रमांक पंधरा चे अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट ओम सिंग युवक वार्ड अध्यक्ष क्रमांक चौदा सौ सुजाताई गवळी सौ ताई, ताई नितीन रोकडे सौ शैलजा ताई महेंद्र पवार श्रीमती शुभांगजी लोके सुजाता संतोषजी घाक सौ रुक्मिणीताई पाटील आस्फाना शेख सौ शीमाताई कदम सुप्रियाताई कांबळे प्रजापती सौ दीपिका दीपक दिपी, गवस सौ बिंदुताई अजिम मकबूल अहमद खान आकाश जयस्वाल हे शाखा प्रमुख आहेत आंबेवाडी येथील शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाचे कार्यकर्ते आहेत चंद्रेश यादव समन्वयक युवासेना कोपरे पाचपाकडपणी विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब गट धर्मेश गुप्ता युवासेना उपसन्मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या गटातील या सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत आदरणीय भाऊ निरंजन डावखरे आणि या सर्व माधवीताई नाईक केळकर साहेब या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांचा प्रवेश होतोय संदीप जी दिले आमचे संजय वाघुले साहेब विक्रांतजी पाटील या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत कालपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उभाटा गटामध्ये कार्यरत असलेले हे सर्व कार्यकर्ते आज रवी नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी मध्ये आलेले आहेत या सर्वांचं मी मनापासून स्वागत एक ग्रुप फोटो काढूया बोलो भारत माता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारती पार्टी अमितजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मी भारतीय जनता पार्टी मध्ये मनापासून स्वागत करतो सीमाताई वैष्णव सीमाताई वैष्णव यांचा प्रवेश राहिला आहे ताईंना वाट द्या मागे सीमाताई मागे आहेत राजस्थानी सेलच्या ताई अध्यक्ष आहेत मी सीमाताईंना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी यावं की यानंतर मी अमितजींना विनंती करतो कि की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त कर आज रवींद्र चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतला आहे त्या ह्याच्यात उपस्थित खिरकळ साहेब साहेब संदीप लेले साहेब माधवीताई आणि बाकीचे भाजप पदाधिकारी यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला पक्षात प्रवेश देऊन माझ्यावर जो विश्वास ते टाकतील ते मी शंभर टक्के त्यांच्या विश्वासाला पात्र होईल जास्त बोलणार नाही माझ्या सोबत आलेले सर्व कार्यकर्ते सर्व पत्रकार बंधूंचा पण आभार आणि साहेब मी तुम्हाला ग्वाही देतो वॉर्ड नंबर चौदा आणि पंधरा हा वॉर्ड तुम्ही माझ्यावर जबाबदारी जी जबाबदारी देईल ते मी पार पाडणार आणि ह्या दोन्ही वॉर्डात भाजपचा झेंडा नक्की कसा म्हणजे निवडून येणार कसे पुढच्या महापालिकेच्या मध्ये ते आम्ही सर्व आमच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये डिस्कस करून आपल्या आपल्याला ही ग्वाही देतो की मी जे काही होईल ते मी शंभर टक्के करणार आणि भाजप त्या दोन वॉर्डात आणि बाकीचे पण वॉर्ड असतील जे, जे जे ते माझे संपर्क आहे तिथे तिथे मी भाजप वाढवायचा प्रयत्न करीन ही ग्वाही देतो धन्यवाद साहेब चोको धन्यवाद यानंतर यान आदरणीय रवी विनंती करतो अच्छा यानंतर आपले ठाण्याचे अध्यक्ष संदीप जी लेले कार्यकर्त्यांना संबोधित करतील आपल्या सर्वांचे लाडके दादा प्रदेश अध्यक्ष रवींद्र जी चव्हाण साहेब ठाण्याचे आमदार संजयजी जी केळकर प्रदेशाचा महासचिव माधवीताई आमदार निरंजन डावकरे विक्रांतजी उपस्थित सर्व दोन्ही मंडळाचे अध्यक्ष पण इथे आलेले आहेत राहिलादेवी आपलं इंदिरानगर मंडल आणि लोकनगर मान्य नगर अमित सरय्या यांनी आज या ठिकाणी प्रवेश घेतला आहे भारतीय जनता पार्टी ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि याचा महानगरपालिकेच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून आज अमितजींनी इथे प्रवेश घेतला आहे पंधरा आणि चौदा प्रभागामध्ये त्यांचं कार्य आहे चौदा नंबरमध्ये ते यापूर्वी दोनच्या पॅनलमध्ये नगरसेवक देखील होते राष्ट्रवादी पक्षातून आणि येणाऱ्या दिवसात त्यांच्यासोबत आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आपण सबका साथ सबका विकास या तत्वावर आणि प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवटी स्वतः या तत्वज्ञानाला आधारित ठेवून आपण भारतीय जनता पार्टी सर्व एकत्र मिळून ठाणे शहरात एक नंबरचा पक्ष नेण्याकडे सर्वांनी मिळून प्रयत्न करूया एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी पुन्हा एकदा अमित सरैया त्यांच्या सोबत आलेले प्रभाग अध्यक्ष शाखा प्रमुख सर्वांचं मनापासून ठाणे भाजप मध्ये हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो धन्यवाद वंदे मातरम खूप खूप धन्यवाद संदीप जी यानंतर खर तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशात नरेंद्र पर्व सुरू आहे भारतीय जनता पार्टीचे नेते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये देवेंद्र पर्व सुरू आहे आणि आपल्या सर्वांचे नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात रवींद्र पर्व सुरू आहे मी आदरणीय रविभवना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं सर्वांना विनंती आहे सर्वांनी दोन्ही हा तुमचं करून आपण घोषणा द्यायच्या बोला भारत माता की भारत माता की जय वंदे मातरम भारतीय मात जनता पार्टीचा विजय असो भारतीय जनता पार्टीचा विजय असो आज ठाणे शहर जिल्ह्यामध्ये आमचे मित्र अमित सरय्या यांनी आणि त्यांच्या सोबत महेंद्र इथापे निनाथ रांगणकर सुजाता गळवीजी प्रियांका रोकडे शैलजा पवार श्रीमती लोके सुजाता घाक रुक्मिणी पाटील त्याचबरोबर सीमा बंडू कदम सुप्रिया कांबळे ललिता अनिल प्रजापती दीपिका गवस बिंदू सीताराम पटवा अजीज खान आकाश जसवाल चंद्रेश यादव धर्मेश गुप्ता आणि त्यांच्या बरोबर असणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज खर तर भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय त्याबद्दल मी आपणा सर्वांच खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आपण प्रवेश केलाय या संपूर्ण ठाणे शहरामध्ये गेली वर्षानुवर्ष विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आपण सर्वजण कार्यकर्ते आहात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण एकत्रपणे या संपूर्ण भागामध्ये गेली अनेक वर्ष ज्या विकासात्मक कामाला आपल्याला गती द्यायची आहे आणि म्हणून आपण सर्वांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे आम्ही सर्व व्यासपीठावरील असणारे सर्वजण आपल्या बरोबर आहोत पूर्ण ताकदीने आहोत आपण निश्चिंत राहा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्व जण आपल्या पाठीशी खंबीरपणे राहून आम्हाला आणि तुम्हाला मिळून हा प्रभाग जो आहे हा प्रभाग हा पॅनल हा जिंकण्याच्या दिशेने जे जे प्रयत्न करायचे आहेत ते प्रयत्न तुम्ही आम्ही सर्वजण मिळून करूया एवढीच आपण सर्वांना विनंती करतो आणि ज्या विश्वासाने आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही एवढंच आपण सा सर्वांना सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भाऊ खरं तर ठाणे जिल्ह्यातील हे प्रवेश झाले आता उल्हासनगर मधील काही कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा आणि माजी नगरसेवकांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे मी उल्हासनगर येथील पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचे ठाण्याच्या कार्यकर्त्यांचा मनापासून धन्यवाद आपले खूप खूप आधार आभार कुमारजी ऐलानी राजेश वदारी आपले जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आता उल्हासनगर भारतीय जनता पार्टी मधील प्रवेश होतील कुमारजी या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत सर्वांनी बोलो भारत माता की सुरुवातीला प्रभुनाथ गुप्ताजी जी। गुप्ता गुप्ताजी यांना विनंती करतो कि त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यायचंय प्रभूना सगळ्यांनी बसून घ्या दोन मिनिटं हा प्रवेश सुरू होणार आहे सगळ्यांनी खाली बसा कुणी हॉलमधन उठणार नाही दोन मिनिटात हा प्रवेश होईल प्रभुनाथ गुप्ताजी प्रभुनाथजी गुप्ता हे नगरसेवक आहेत आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्यायचंय प्रभूना विनंती करतो की प्रभुनाथ गुप्ताजी यांचं स्वागत करावा संजय सिंग संजय सिंग नगरसेवक छाया ताई अडसूळ संजय सिंग यांनी पुढे यायचंय कार्यकर्ते खाली बसतील मंगला ताई वाघे हेमाताई पिंजानी समाजसेवक सुचित्राताई सिंग शरदजी झा किसन लांचानी सूरज बालवानी बापू गुप्ताजी बाबू गुप्ताजी या सर्व पदाधिकाऱ्यांनी चांदनी श्रीवास्तव और मनीषा ताई यांनाही विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यायचंय उल्हासनगर मधील राष्ट्रवादी शरद पवार गटात पदाधिकारी कार्यकर्ते माजी सेवक म्हणून हे सगळे कार्यकर्ते कामरत होते आता भारतीय जनता पार्टीमध्ये रविभाऊनच्या नेतृत्वामध्ये कुमार एलानेजी आणि आपले जिल्हाध्यक्ष राजेश वदारिया यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत या सर्व पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होतोय प्रवेश झालेल्या काही लोकांनी पुढे या ग्रुप फोटो साठी काही लोक कुछ लोक सामने आई खूप खूप धन्यवाद या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टी मध्ये स्वागत आहे कार्यकर्त्यांना विनंती आहे की दोन ग्रुप करूया काही लोक पुढे या फोटो फोटो साठी काही लोक पुढे या उल्लासनगर एथिल कार्यकर्ता कुछ लोग आगे आइए फोटो के लिए कुछ कार्यकर्ता आगे आइए दो ग्रुप में फोटो निकालेंगे कुछ लोग आगे आए जिनका प्रवेश हुआ है उनसे रिक्वेस्ट है कि फोटो के लिए थोड़ा सा आगे आइए उल्लास नगर के कार्यकर्ता थोड़ा आगे आइए फोटो में आएंगे आप नगर के कार्यकर्ताओं से रिक्वेस्ट है कि आप थोड़ा आगे आइए आगे आइए हो बोलो भारत माता की उल्लास उल्लासनगर ऐसी कार्यकर्ता नगर के कुछ कार्यकर्ताओं को रिक्वेस्ट है कि थोड़ा आगे आइए आप फोटो में आएंगे पीछे जो कार्यकर्ता खड़े हैं उनसे रिक्वेस्ट है कि आप थोड़ा सामने आइए आइए सामने आइए उल्लास नगर एथिल सर्व कार्यकर्त्या स्वागत बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा यानंतर मी राजेशजीना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं आज महाराष्ट्र प्रदेश कार्यालय में महाराष्ट्र प्रदेश के हमारे अध्यक्ष श्री रवि चौहान जी के रविंद्र चौहान जी के अध्यक्षता में उल्लास नगर से माजी नगर सेवक और बहुत बड़ी संख्या में कार्यकर्ताओं ने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है इसके हिसाब से आगे आने वाले महानगर पालिका के चुनाव में भारतीय जनता पार्टी का महापौर बनना सुनिश्चित है भारतीय जनता पार्टी विजय असो खूप खूप धन्यवाद सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो खूप खूप धन्यवाद थँक्यू यानंतर निरंजनजी डावखरे आणि आता पक्षप्रवेश केलेल्या सर्वांच्या वतीने आदरणीय भाऊंचं स्वागत केलं जाणारे मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी एक पुष्पगुच्छ अमितजी आणि त्यांचे सर्व सहकारी भाऊंचं या ठिकाणी स्वागत करतील मी अमितजी निरंजनजी डावखरे आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी रविभवनचं स्वागत करावं उल्हासनगर येथील सर्व कार्यकर्त्यांचे धन्यवाद बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार खूप खूप धन्यवाद कृपया कार्यकर्त्यांनी स्टेज वर गर्दी करू नये सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद कार्यकर्त्यांनी स्टेज वर गर्दी करू नये कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की कृपया आता स्टेज वर गर्दी करू नये कार्यकर्त्यांना साहेब केबिन मध्ये भेटतील कृपया आता स्टेज वर गर्दी करू नये सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे कृपया स्टेज वर गर्दी करू नका साहेब आपल्याला कॅबिन मध्ये भेटतील कृपया आता स्टेज वर गर्दी करू नका ही नम्र विनंती चला थँक्यू